Shri Swami Samarth. मंडळी, निर्वस्त्र होऊन अंघोळ केल्यानं कोणती संकटं येतात? स्त्री पुरुषांनी हा व्हिडिओ आवर्जून पाहावा. निर्वस्त्र होऊन अंघोळ केल्यानं म्हणजेच जे स्त्री पुरुष पूर्ण निवस्त्र होऊन अंघोळ करतात त्यांच्यासोबत काय घडते, त्यांना कोणत्या संकटांना सामोरं जावं लागतं हे कान उघडून ऐकावं, नाहीतर आयुष्यभर पश्चाताप करत बसावं लागेल. एकदा भगवान विष्णू माता लक्ष्मीसोबत हरिद्वारमध्ये फिरत होते. लक्ष्मी मातेनं पाहिलं की सर्व लोक गंगेत स्नान करतायत आणि हर हर गंगे म्हणतायत. प्रिय श्रोते हो, जेव्हा देवी लक्ष्मी मातेनं पाहिलं की सर्व लोक गंगेत स्नान करतायत आणि हर हर गंगे म्हणतायत, परंतु प्रत्येकजण दुःख आणि अस्वस्थ होतात, तेव्हा लक्ष्मी मातेने भगवान विष्णूंना आश्चर्यानं विचारलं की इतक्या वेळा गंगेत स्नान करूनही त्यांची पापं आणि दुःख का नष्ट होत नाहीत? आता गंगेत तथ्य राहिले नाही का? यावर विष्णू म्हणाले, गंगेत तेवढीच शक्ती आहे, पण या लोकांनी पापांचा नाश करणाऱ्या गंगेत स्नानच केलेलं नाही, मग त्यांना फायदा कसा होणार? लक्ष्मीजींनी आश्चर्यानं विचारलं की त्यांनी स्नान कसे केले नाही? आंघोळ करून सगळेजण जात आहेत, त्यांचे शरीरही अजून कोरडे झालेले नाही. भगवान विष्णू म्हणाले, हे लोक फक्त पाण्यात डुबकी मारून येत आहेत, मी उद्या त्यांचं रहस्य सांगेन. दुसऱ्या दिवशी जोरदार पाऊस सुरू झाला. रस्ते चिखलानं भरले होते. एका चौकात खोल खड्डा होता आणि भगवान विष्णूंनी लीलेतून म्हाताऱ्याचं रूप धारण केलं आणि त्या खड्ड्यात जाऊन पडले. जणू काही माणूस चालत असताना खड्ड्यात पडला आणि प्रयत्न करूनही बाहेर पडू शकला नाही. त्यांनी लक्ष्मीजींना समजावलं आणि तिला खड्ड्याजवळ बसवलं आणि सांगितलं, तुम्ही लोकांना हाका मारत राहा की माझा म्हातारा नवरा चुकून खड्ड्यात पडलाय, कुणीतरी पुण्यवान आत्म्यानं त्यांची सुटका करून त्यांचे प्राण वाचवावे, आम्हा असह्यांना मदत करावी. आणि भगवान विष्णूंनी हे देखील समजावून सांगितलं की जेव्हा कोणी मला खड्ड्यातून बाहेर काढण्यास तयार असेल तेव्हा फक्त असं सांग की माझा पती पूर्णतः पुण्यवान आहे. जे पुण्यवान आहे तर त्यांनीच त्यांना स्पर्श करावा. जर तुम्ही पुण्यवान असाल तरच त्यांना स्पर्श करा, अन्यथा स्पर्श करतात तुम्ही जळून खाक व्हाल. तथास्तु म्हणत लक्ष्मीजी खड्ड्याच्या काठावर बसल्या आणि भगवान विष्णूंनी त्यांना जे काही सांगितलं होतं ते त्या करू लागल्या. गंगेत आंघोळ करून लोकांचं टोळकं येत होतं आणि सुंदर मुलींना असं बसलेलं पाहून अनेकांच्या मनात पापाची भावना येत होती. काही लोकांनी लक्ष्मीजींना असंही सांगितलं की म्हाताऱ्याला मरू द्या, तू त्यांच्याकडं का रडतेस, तर तू दयाळू स्वभावाचे पुरुष होते. त्यांनी म्हाताऱ्या पतीला हात देण्याचा प्रयत्न केला, पण लक्ष्मीदेवीचं म्हणणं ऐकून तेही थांबले नाहीत. त्यांना वाटलं गंगेत स्नान करून आलो तर काय झालं, आपण तर निश्चितच पापी आहोत, पण मदत करताना आपण जळून खाक झालो तर? शेकडो आले, शेकडोंनी विचारलं आणि निघून गेले.
संध्याकाळ झाली तेव्हा भगवान विष्णू माता लक्ष्मीला म्हणाले, बघ, कुणीतरी खऱ्या मनानं गंगेत स्नान करायला आलंय का? त्यानंतर काही वेळाने एक तरुण हर हर गंगे म्हणत बाहेर आला. लक्ष्मीजींनी त्याला तेच सांगितलं. त्या तरुणाचं मान्य करून येणं केलं आणि त्यानं भगवान विष्णूला बाहेर काढण्याची तयारी केली. लक्ष्मीजींनी त्यांना थांबवलं आणि म्हणाल्या, भाऊ, तू पूर्णपणे भाग्य पुण्यवान असशील तरच माझ्या पतीला स्पर्श कर, नाहीतर तू जळून खाक होशील. त्याचवेळी कोणतेही आडेवेढे न घेता तो लक्ष्मीजींच्या दृढ निश्चयानं म्हणाला की तुम्ही माझ्या पुण्यवान असण्यावर संशय घेताय का? दिसत नाही का मी गंगेत स्नान करून आत्ताच परत आलोय? गंगेत उडी मारून कधीही पापं राहतात का? मी आत्ताच तुझ्या नवऱ्याला बाहेर काढतो. तरुणानं उडी मारून वृद्धाला वर उचललं. बाहेर येताच भगवान विष्णू आणि लक्ष्मीनं त्यांचे खरे रूप प्रकट करून त्यांना दर्शन दिलं आणि धन्य केलं. भगवान विष्णूजींनी माता लक्ष्मीला सांगितलं की इतक्या लोकांपैकी फक्त यानेच गंगेत स्नान केले. त्या दृष्टांतातून जे श्रद्धा ठेवतात, केवळ अभिमानापुरते गंगेत स्नान करतात, त्यांना खरं फळ मिळत नाही. पण याचा अर्थ असा नाही की गंगा स्नान व्यर्थ जाते. गंगा स्नानाचे पुण्य खूप आहे. यानंतर भगवान विष्णूजी माता लक्ष्मी यांना म्हणतात की आता मी तुम्हाला बारा गोष्टी सांगेन. स्नान करताना जो या बारा गोष्टी लक्षात ठेवतो तो कधीही दुःखी राहत नाही. त्याच्या घरात माता लक्ष्मी वास करते आणि घरामध्ये अपार संपत्ती येते. घरात कधीही भांडणं होत नाहीत. त्यांचं संपूर्ण कुटुंब आनंदी जीवन जगते. तेव्हा माता लक्ष्मी म्हणाल्या, हे देवा, बारा गोष्टी मला सांगा. यानंतर भगवान विष्णू त्या गोष्टी सांगू लागतात आणि देवी लक्ष्मी खूपच लक्षपूर्वक ऐकू लागतात. भगवान विष्णू म्हणतात, पहिली गोष्ट सांगेन की स्त्रिया कपडे काढून स्नान करतात हे योग्य आहे की नाही, ही बाब त्यांच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. तर ही लक्ष्मी काळजीपूर्वक ऐक. मग विष्णू सांगू लागतात. एक, भगवान विष्णू म्हणाले की स्नान केल्यानं शरीर निरोगी आणि मन प्रसन्न राहतं. आंघोळीमुळं चेहऱ्याची चमक आणि शारीरिक आकर्षण वाढतं. या दैनंदिन कर्मकांडात काही गोष्टी लक्षात ठेवल्या तर अध्यात्मापेक्षा जास्त फायदा मिळू शकतो. आंघोळ करताना या गोष्टी लक्षात ठेवाव्यात. स्नान केल्यानं हे गुण प्राप्त होतात असं शास्त्रात सांगितलंय. सौंदर्य, शुद्धता, आरोग्य, निरागसता आणि बुद्धिमत्ता. ज्यांनी संपत्ती आणि आरोग्य हवंय त्यांनी प्रत्येक ऋतूत आणि दररोज स्नान करावे. सकाळी स्नान केल्यानं पाप नष्ट होऊन पुण्य मिळतं असं शास्त्रात सांगितलंय. आजारपणात आंघोळ डोक्यापासून खाली करावी. ओल्या कपड्यानं अंग पुसून घेणं म्हणजे एक प्रकारची आंघोळ असंही म्हणतात. सकाळी सूर्य उगवण्यापूर्वी आंघोळ करणं चांगलं मानलं जातं.
घाटावरील पाणी ज्या दिवशी कपडे धुतात ते अशुद्ध मानलं जातं, त्यामुळं तिथून काही अंतरावर स्नान करावं. कपड्यांशिवाय म्हणजेच नग्न अवस्थेत आंघोळ करू नये. जर आपण पौराणिक कथांबद्दल बोललो तर नग्न स्नान करण्यास मनाई आहे. मनाई करण्याचं कारण म्हणजे भगवान श्रीकृष्णांच्या काळाशी संबंधित आहे. पौराणिक कथेनुसार एकदा गोपिका सरोवरात स्नान करत असताना त्या नग्न होत्या. तेव्हा बालकृष्णाने गोपिकांची सर्व वस्त्र लपवून ठेवली. त्यावेळी जेव्हा भगवान श्रीकृष्णांनी त्यांची वस्त्र लपवली आणि गोपिका त्यांची वस्त्र परत घेण्यासाठी प्रार्थना केले, तेव्हा श्रीकृष्णांनी त्यांना समजावलं की कपडे घातल्याशिवाय कुठेच स्नान करू नये. हा पाण्याच्या देवतेचा अपमान असतो, म्हणून तुम्हाला नग्न स्नान न करण्याचा सल्ला दिला जातो. नग्न आंघोळ करणं हा जलदेवतेचा अपमान मानला जातो. त्यामुळं नग्न आंघोळ करून तुम्ही पाप करू नका, आर्थिक आणि शारीरिक नुकसान करून घेऊ नका. नग्न आंघोळ केल्यानं आपल्यामध्ये निगेटिव्ह एनर्जी येते, त्यामुळं कपड्यांशिवाय आंघोळ करू नका, तरच तुमचं चांगलं होईल. शरीरातून सकारात्मक ऊर्जा बाहेर पडते आणि त्याचा तुमच्या मनावर तसंच शरीरावर परिणाम होतो.